पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी दिसते सुंदर, हिरवा रंग अति खुलवी दिसते सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, हिरवा रंग अति खुलवी दिसते सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.